पैसे गेले ते पहा दुसऱ्याच्या अकाउंटला.
हां हां.
तर आम्ही त्याला फोन केला दोनदा तीनदा, तरी बी 10-15 दिवस झाले बघा. त्याला फोन केला, ते म्हणतो आज आज उद्या उद्या का देतो देतो नुसतंच म्हणून राहिला.
अच्छा, कुठून बोलताय दादा?
आम्ही भोकरदन तालुक्यातून बोलतो बघा.
भोकरदन तालुका.
हा.
अच्छा, नाव काय आपलं?
गणेश धारे.
गणेश का?
हा.
बरं बरं. मग गलतीतून कसं काय त्याला पैसे गेले? काय तर ट्रान्सफर केले असेल ना तू?
हा, ते ते काय झालं, एक नंबर चुकला, आकडा चुकला शेवटचा.
अच्छा.
तर हा, तेवढ्याने त्याला पैसे गेले बघा. तर आम्ही त्याला फोन केला, आम्ही काही त्याला काही वाईट गीट काहीच बोललो नाही अजून. म्हणलं ते नुसतंच आज आज उद्या उद्या आज आज उद्या उद्या असे 15 एक दिवस लोटले बा त्यांना, 15-20 दिवस झाले.
बरं बरं. किती पैसे गेले?
10,000 होते.
10,000 रुपये.
हा.
बरं बरं. तो व्यक्ती कुठला आहे प्रॉपर?
तो लातूरचा सांगू राहिला होता का, खरं काय खोटं काय.
लातूरचा सांगतोय का? नाव वगैरे काय माहिती असेल ना त्याचं, काय नाही?
हा, शाहूराज जाधव आहे.
शाहूराज जाधव. एक मिनिट. हां, 10,000 रुपये दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर करत होते, जर चुकून त्याला गेले का?
हा.
अच्छा, तुमचं नाव काय, गणेश ना?
हा, गणेश धारे बा.
गणेश धारे ना?
हा.
गणेश धारे. प्रॉपर कुठले तुम्ही बोलले?
प्रॉपर लिंगेवाडी.
लिंगेवाडी का? भोकरदन तालुका ना?
हा.
भोकरदन तालुका. त्याचं नाव काय?
मी तुम्हाला
त्याचं नाव काय?
शाहूराज जाधव.
शाहूराज जाधव का?
हम्म.
जाधव. नंबर आहे का त्याचा?
हा, आहे ना.
हां, सांगा नंबर.
एक मिनिट हा. मी सकाळीच फोन केला त्याला, फोनच उचलला नाही माझा.
तसेच दादा, तसेच. माणसं तर आजचे लय स्वार्थी आहेत.
हो ना.
त्याला असं झालं की नशीब बाबा माझ्या अकाउंटला आलं कुणाचे पैसे, असं असते ना. त्याने काढून पण खाल्ले असतील.
आता काय माहिती. नंबर घ्या ना दादा एक.
हां, सांगा नंबर.
82082.
82082.
चालेल, बोलतोय मी. 10-15 दिवस झाले का या गोष्टीला?
हा.
अच्छा अच्छा. काम काय करताय आपण?
शेतीचे.
शेतीच करताय का? मग अगोदर नंबर चेक करायचा ना मित्र.
हा. ते केलं तर फक्त एकच आकड्यानं उगलं बघा ते.
तेच तेच घाई गडबडीत केलं आणि मग असं होतंय. मग तर त्याच मुळे असतंय. आणि हा जर विषय जर बँकेमध्ये जर बोलले तर ते पण ॲग्री नाही करत ना. ते बोलतात की आमच्याकडून थोडं झालं का, असं पण बोलते ना. चालेल, मी कॉल करतो.
हा.
कॉल वगैरे उचलतो का तो?
हा, कॉल वगैरे उचलतो.
अच्छा अच्छा.
हा, फक्त आता माझ्या मामाने बी त्याला ट्राय केलं, मामाला बी सांगितलं ते असं, पण त्यानं मला तुमचा नंबर दिला होता म्हणे यूट्यूबवर जाय म्हणे, ते टाक म्हणे तुला समजे नंबर ते पुरे. त्याने एकदा केस घेतले ते सॉल्व करते म्हणे. म्हणून मी तुम्हाला लय वेळेस कॉल ट्राय केला पण फोन स्विच ऑफच सांगितलं.
चालेल चालेल. कसं मित्र, आपलं पण काम असतं ना, जरा कामामध्ये असल्यामुळे कसं कंटिन्यू कॉल वगैरे चालूच असतात, त्यामुळे जरा प्रॉब्लेम येतोय ना.
हा, बरोबर.
चालेल, काय हरकत नाही, करतो मी कॉल हा त्याला.
बरं बरं.
चालेल, बोलणं झालं करतो तुला कॉल बॅक. हा.
हो.
हॅलो, नवराज जाधव ना?
हां हां बोला.
हा दादा नमस्कार, विशाल गुजर बोलतो, टायगर ग्रुप.
हां बोला सर.
काय विषय दादा, तुम्हाला चुकून पैसे आलेत ना त्या माणसाचं, रिटर्न का करत नाही?
हो, मी आल्या त्यांना बोललो बी मी.
अहो तुम्ही दादा 15 दिवसापासून बोलताय, तो गरीब शेतकरी आहे, तो बिचारा रडत होता दादा.
ऐका ना. हो हो, आणि ऐका, त्यांना मी नाही बी हा शब्द वापरला का विचारा बरं. मी काय म्हणलो माहिती आहे का, तुम्ही जे टाकलाय त्याच्यावर माझ्या ट्रॅक्टरचा हप्ता ते बाउन्समध्ये पैसे ते पहिलेच अकाउंट मायनस म्हणजे त्यातून कटल्यात, मी तुम्हाला ॲडजस्ट करून मी पाठवतो म्हणलो त्यांना.
हा.
मी नाही हा शब्द वापरला का त्यांना विचारा तुम्ही.
बरं, मग आता किती आहे तुमच्याकडे शिल्लक?
अहो नाही, सध्या आता ही सध्या सगळं कसं पेरणीचा टाइम आलाय, असल्या सगळं भांडवल गुंतलेलं आहे.
बरं, मग मला सांगा, तो ऐकून घ्या, तो पण एक शेतकरी गरीब माणूस आहे, तुमचे पैसे चुकून आले, बरोबर की नाही?
मग मी त्यांना काय म्हणलो मी थोडं. हां हो हो हो, मला कळाले हो. आणि त्यांच्यातले पाटील बी फोन केले ते मला.
हा.
मी म्हणलो सर त्यांना विचारा तुम्ही. मी म्हणलो काही करून थोडे थोडे करून ॲडजस्ट करून त्यांना देतो म्हणलो मी.
मग तू मला सांगा, तुम्हाला पैसे आले म्हणून तुम्ही डायरेक्ट हप्ता भरून टाकला का?
अहो नाही, ते पहिलेच ते त्याचे मायनस मध्ये अकाउंट होतं, त्याचे हप्ते पाहून झालेले होते माझ्या ट्रॅक्टरचे, आणि ते त्याच्यामुळे कट झाले ते पैसे.
कुणाचे? हा. हो दादा, पण ते कट झाले ते गोष्ट मान्य आहे ना, पण तुम्ही त्यांना 15 दिवसापासून असंच बोलताय, आज देतो, उद्या देतो, परवा देतो.
हां, मग मी काय म्हणलो ऐका त्यांना, मी माझ्याकडे जसे येतील मी थोडे थोडे करून तुम्हाला करून मी ते पैसे रिटर्न करतो म्हणलो मी.
बरं, लातूर जिल्ह्यामध्ये कुठे राहताय दादा?
हासुरीमध्ये.
तिथे राहताय का?
हां
बरं ठीक आहे. मी काय बोलतोय, तो तो पण गरीब शेतकरी माणूस आहे, एक आकडा चुकून त्याला तुम्हाला पैसे आले, पण आले तर आले, तुमचं पण बाउन्स झालेले हप्ते त्यामधून गेले, ती पण चांगली गोष्ट आहे.
हां बोला की. आल्यात हो. नाही.
पण मी काय बोलतो, त्यांना पण माणुसकीच्या नात्याने ना परत देऊन टाका.
हां हां हां, मी काय म्हणलो, तुम्ही एक 4 दिवसात बघा, तुमचा फोन येण्याच्या अगोदर त्यांना मी बरोबर तो थोडे थोडे करून टाकत जाईल.
चालेल चालेल. 4 दिवसामध्ये का?
एक 4 दिवस, हां, एक 4 दिवसामध्ये ना ॲडजस्ट करू, त्यांना थोडे थोडे टाकून देतो मी.
चालेल चालेल. तुम्ही पण आता लातूर जिल्ह्याचे बोलले म्हणजे आता ओळखत असेल मला पण. मी काय बोलत नाही जास्त.
<laughs> नाही नाही हो, तसं काय नाही.
<chuckles>
त्याचं कसं आहे, एक त्यांनी चुकीने टाकले म्हणजे आपण काय केस घालून बसत असते का?
हं, हं. नाही नाही, पण त्यामध्ये कसं त्या माणसाचं आलं, पण तो पण माणूस कसं टेन्शनमध्ये, शेतकरी माणूस आहे.
नाही, बरोबर आहे. नाही, ते पाटील म्हणले परिस्थिती नाही गंभीर आहे त्यांची. मी म्हणलो आता ऐन दुष्काळात पडल्यात हो, का सांगू म्हणलं, आता मी व्याड केलेला माणूस आहे म्हणलो मी. ठीक आहे जाऊ द्या म्हणलं, काही ॲडजस्ट करून द्यावंच लागेल की म्हणलो मी. करतो मी एक 2-4 दिवसात त्यांना काय नाही थोडं थोडं करून देतो त्यांना.
चालेल चालेल.
हो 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 चालतंय.
सांगतो मी तसं त्यांना देऊन टाका. हॅलो.
हॅलो.
हा मित्रा, बोललो त्यांच्यासोबत मी.
हा.
तर विषय काय झाला माहिती आहे का? ते जे पैसे चुकीने गेले ना त्यांच्या अकाउंटला, हा, त्याच अकाउंटवरती कसं त्याचा ट्रॅक्टरचा हप्ता वगैरे होता ना.
हा. हा.
हा, तर त्यांनी काही हप्ते वगैरे भरले नव्हतं, बाउन्स झालेलं, तर ते डायरेक्ट कट होऊन गेले. तर मी काय बोलतो, त्याला 4 दिवसाची मी सवलत दिली, 4 दिवसामध्ये ते तुझे पैसे रिटर्न करतील.
बरं ठीक आहे, धन्यवाद दादा.
हम्म? मी काय मध्ये तो रिटर्न कर. आणि तुमचं कोण पाटील वगैरे होते, त्यांनी पण कॉल केलता का?
हा, केलता ना.
हा, अच्छा अच्छा. काय नाही, त्यांना मी सांगितलंय, ते पण म्हणजे हेच निघले लातूर जिल्ह्याचे. काय हरकत नाही, आपली पण पोरं आहेत तिथे, तसं काय असलं ना तर करू आपण.
हो हो.
हं.
हा, धन्यवाद दादा.
चालेल चालेल, भेटतील तुला, काय टेन्शन वगैरे घेऊ नको. हं.
बरं ठीक आहे.
चालेल.